आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, 3 रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. आषाढी वारी सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक वारकरी हे पंढरपूर यात्रेसाठी येत असतात. या सोहळ्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या वारकरी भाविकांना आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसेच त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची प्रशासनाने नियोजनबद्ध व शिस्तबद्ध तयारी करावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे तसेच पंढरपुरातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद आदी सर्वजण उपस्थित होते.